नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर माझ्यासमोर जे दोन झाडं दिसतात ते काय कुठले शेतातले नाहीत, हे घराच्या अंगणातच लावलेले आहेत. इकडे चक्कूचं एक झाड आहे, आंब्याचं. तर आंबे तर लागले नाहीत, त्याला मोहर लागलेले आहे बराच. नेमकं चक्कू बरेच लागलेत. एक महिन्यानंतर हे चक्कू खायला येतील, बघू शकता. बरं वाटतं मित्रांनो, अधूनमधून सुट्ट्यात काढून गावाकडे येणं, गावाकडची वातावरण, गावाकडचे माणसं, वेगळाच अनुभव असतो. त्याच्यामुळं सुट्ट्या मिळाल्या तर मित्रांनो नक्कीच गावाकडे चक्कर मारा जा. मग पुन्हा हे दिवस येत नाहीत. तुम्हाला दाखवतो, हे पहा. आणि हे समोरचं जे दिसते टावर, हे बी एस एन एलचं टावर आहे. आणि ते तिकडं समोर मी झूम करून दाखवतो, ते तिकडं गाव आहे, म्हणजे बस स्टँड आहे तिकडं. चला मित्रांनो, धन्यवाद. सहज दाखवलं तुम्हाला.